हे बघा मित्रांनो, आपली गाडी इथं ठेवली आहे आणि पहा या रस्त्यावरती पाणी किती आहे. म्हणजे काही वेळानंतर हे लेवल पूर्ण होणार आहे. म्हणजे आमच्या गल्लीमध्ये एवढा पाणी वाहत वाहत आहे की लवकरच हे लेवल पूर्ण होऊन जाईल. आणि जिकडे तिकडे म्हणजे हा रात्रभर पाणी येऊन राहिला मित्रांनो. आणि या रात्रभर पाण्यामध्ये पहा पूर्ण आमच्या साईडचा प्लॉट आहे हा हा पुरा भरलेला आहे आणि हा मस्त पाणी वाहून राहिला. म्हणजे इथे कमीत कमी आता मित्रांनो दोन ते तीन फूट पाणी आहे साचला. आणि हा जर पूर्ण भरला की आपल्या गाडीकडे पाणी आला म्हणून समजून जा. आता मी आपल्या गल्लीतला दुसरा रोड दाखवतो तुम्हाला. हा बघा इकडे पूर्ण फुल झालेला आहे. हा इथून मित्रांनो रस्ता होता, हा रस्ता पाहू शकता पूर्ण ब्लॉक झाला. इथून हा सरळ रस्ता आहे त्या साईडला जायसाठी, पण इथून रस्ताच नाही दिसत आहे नेमका रस्ता कुठे आहे तर. आणि हा इकडे समोर पहा, एवढ्या हाईटवर सुद्धा हा सिमेंट रोड असून एवढ्या हाईटवरून हा पाणी वाहत आहे. म्हणजे आता काही खरी नाही मित्रांनो. हा बघा पुरा ओव्हरफ्लो इकडे पाणी वाहत आहे. या साईडला उतार आहे म्हणून त्या साईडला पाणी जात आहे, नाहीतर आपला एरिया लवकरच डुबला असता. हा बघा त्या साईडने पाणी जात आहे, तिकडे उतार आहे म्हणून. आणि त्यावाल्या एरियामध्ये मित्रांनो पाहू शकता पाणी किती साचला. बाप रे बाप मित्रांनो, हा पुरा एरिया डुबला. तो पहा समोरचा पुरा खाली प्लॉट पुरा पाणी पाहू शकता. हा बघा मित्रांनो, आणि हा आपला मागची बाजू आहे आपल्या घराची. मी मागच्या साईडला आलो आहे. हा इथून एवढा पाणी आहे मित्रांनो.
हा पहा इकडे एवढा पाणी साचला. आणि हाच तो आहे आपला मागचा एरिया. हा पुरा प्लॉट भरला आहे आणि हा थोडासा सिमेंट रोड इथं थोडासा खाली आहे म्हणून इथून पाणी वाहत आहे मित्रांनो, नाही तर आपला हा जो आहे भाग हा लवकरच डुबला असता. म्हणजे हे लेवल खाली सापडली म्हणून हा पाणी इकडे जात आहे. पण या साईडला पाहू शकता मित्रांनो पुरा पुरा फुल झालेला आहे. हा तिकडे जाऊ नाही शकत मी कारण रस्त्यावरतीच पाणी आलेलं आहे. हा पाणी फेकत आहे मला एक साईड, फुल प्रेशरमध्ये आहे आणि अजून अजून पाणी जोरानं येत आहे. पाणी उघडायचं नावच नाही घेत आहे. आता हा मित्रांनो हा आपला एरिया झाला आणि आता मी कारने दुसऱ्या एरियामध्ये जाऊन पाहतो थोडा काय परिस्थिती आहे आपल्या लाखनीची. पण इथे पहा एवढा पाणी इकडे साचला आहे मित्रांनो का फुल प्रेशरमध्ये पाणी जात आहे दुसऱ्या साईडला. हे बघा एवढे टायर डुबले, म्हणजे कमीत कमी चार चार ते पाच इंच पाणी आहे मित्रांनो आता ह्या ठिकाणी. हा बघा मित्रांनो हा हायवे आहे आपला नॅशनल हायवे आणि हे ट्रकवाले पहा आपल्यावर कसे पाणी उडवत आहेत. हा पुरा एरिया डुबला मित्रांनो. हा ट्रक पहा किती डुबला आहे तर पुरा पाणी ओव्हरफ्लो झाले आहे हा एरिया. या एरियामध्ये पाहू शकता पुरा रस्त्यावरती पाणी आलेलं आहे. हा बघा मित्रांनो पाणी भरपूर पाणी आहे रस्त्यावरती, म्हणजे पुरा एरिया डुबीत आहे हा. पण मित्रांनो दुःखाची बातमी अशी आहे की आपल्या बळीराजाचे रोवणे ऐंशी पर्सेंट पूर्ण झालेले होते आणि एकही रात्र जरी आपला रोवणा जो आहे डुबला, एकही रात्र पाण्याखाली जरी राहिला तरी तो पूर्ण खराब होऊन जातो. आणि आता पाणी एवढं आहे की पाहू शकता जिकडे तिकडे म्हणजे ओव्हरफ्लो झालेला आहे, कारण की रात्रभरही पाणी आहे आणि आता दिवसभरही पाणी सुरूच आहे.
आणि आज तर आमची प्लॅनिंग मित्रांनो ढासगडला जायची झाली आहे, पण पाहू आता पाणी काय म्हणते तर, म्हणजे रिस्क पण नाही घेऊसा वाटत, कारण त्या बी एरियामध्ये पाणी कुठे जर रस्त्यावरती वगैरे राहिला जास्त तर रस्ता वगैरे ब्लॉक राहिला तर आपण समोर नाही जाऊ शकणार. म्हणजे ही पण एक रिस्कच आहे एवढ्या दुरून जाणे. म्हणजे ढासगड इथून कमीत कमी साठ पासष्ट किलोमीटर आहे. तर पाहू, जाणं झालंच तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण तो व्हिडिओ दाखवून देऊ. आणि ढासगड एवढा जबरदस्त असेल. हे बघा मित्रांनो, पूर्ण बांध्या पूर्ण सपाट झालेल्या आहेत, रोवणे झाले आहेत या बांध्यांमधले, पण पूर्ण सपाट झालेले आहेत, म्हणजे काही खरी नाही. पूर्ण सुनसान आहे मित्रांनो रस्ता. पाहू शकता हा नॅशनल हायवे सिक्स आहे, पण आता फिफ्टी थ्री झालेला आहे. एकही गाड्या दिसत नाही मित्रांनो, फक्त लोकल गाड्या दिसतील आणि ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या एकही नाही. म्हणजे कोणीच लोक बाहेर निघत नाही. आणि होऊ शकते कुठे रस्ते ब्लॉक झाले असतील, काही झाले असतील, त्याच्यामुळे गाड्या इकडून तिकडे जाऊ नाही शकत.
इथं काही माहितच नाही इथं.
हम्म बापरे, कधी झाला का असा?
नाही, याच्या आधी झाला होता ना, याच्या आधी.
कधीच नाही. मग
हे बेलपाडे गुरुजी या घर आहे का? घरामध्ये झालं पाणी आहेत का घरामध्ये?
इथले हे लोकल व्यक्ती आहेत, म्हणजे हे घर आहे त्यांचे, तर यांनी म्हटलं की याच्या आधी कधीच एवढा ओव्हरफ्लो पाणी नाही झाला. हा बघा इथून सिमेंट रस्ता आहे, हा पूर्ण ब्लॉक झालेला आहे. हे बघा, हा आपल्याच एरियामधून पाणी आला आहे मित्रांनो, कारण इकडे डाऊन भाग असल्यामुळे म्हणजे इथे कमीत कमी कंबरभर पाणी असेल, कारण हा खूप खोल गड्डा आहे मित्रांनो. आणि ह्या घरांमध्ये पाणी घुसला की नाही घुसला तर माहीत नाही आतमध्ये, कारण हे उंचावर असतील असं वाटतं. चलो चलो मिकू, चलो चलो मिकू चल, ए चलो बे, हम्म हळू ना, चलो. अरे आमचा मिक्को आता पाण्यात आला आहे मस्त खेळासाठी. हा बघा, रस्ता अजून खुला नाही झाला, म्हणजे खूप पाणी आहे, पण प्रेशर कमी झाला आता पाऊस बंद झाल्यामुळे. पाहू शकता. चलो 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 चलो. अरे हम्म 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 चलो. अबे थांब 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 बंद.